महत्त्वाची बातमी, पंतप्रधान narendramodi 28 फेब्रुवारीला yavatmalमध्ये येत आहेत. शहराजवळच्या भारी इथं बचत गटांच्या महिलांचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. सुमारे 1.5 लाख महिला या मेळाव्याला उपस्थित राहतील. मेळाव्याची तयारी अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. मेळावा स्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी संजय राठोड यांनी, पाहूया.
पंतप्रधान narendramodi यांचं 28 फेब्रुवारी रोज बुधवारला yavatmalच्या भारी नजीक या गावाजवळ भव्य अशी सभा होत आहे. आपण पाहू शकतो की कशा पद्धतीनं या ठिकाणी जय्यत तयारी सुरू असल्याचं आपल्याला दिसतंय. इथे 20 मार्च 2014 रोजी येऊन त्यांनी चाय पे चर्चा केली होती. त्यानंतर 2019मध्ये yavatmalच्या पांढरकवडामध्ये महिला बचत गटांच्या मेळाव्याला त्यांनी मार्गदर्शन केलं होतं आणि त्यानंतर पुन्हा तिसऱ्यांदा ते yavatmalच्या भारी नजीक असलेल्या या गावाजवळ तब्बल 23 एकराच्या जागेमध्ये त्यांची सभा होऊ घातलेली आहे. त्या दृष्टिकोनातून संपूर्ण प्रशासन कामाला लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे narendramodi हे तिसऱ्यांदा yavatmalमध्ये येत असल्यानं आणि खास करून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान narendramodi यांचा दौरा होऊ घातलेला आहे आणि या सभेमध्ये जवळपास 1.5 लाख महिला उपस्थित असणार असल्याची खात्रीजनक माहिती प्रशासनाकडून देण्यात आलेली आहे. 1000पेक्षा जास्त पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात येणार आहे. राहण्याची सोय व्यवस्था म्हणून yavatmal शहरातील तब्बल 12पेक्षा जास्त मंगल कार्यालय बुक करण्यात आल्याची माहिती देखील आपल्याला मिळते. narendramodi हे तिसऱ्यांदा yavatmal जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत असल्याने प्रशासन अलर्ट झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.